<chuckles> पुढच्या वेळी मिसेस मानेंना जरूर घेऊन या.
<laughs> हां.
हो वहिनी, चल दीपक, येतो.
हं.
उद्या ऑफिसला भेटू.
अ, अ, उद्या ऑफिसला येणार नाहीये. मी रजा घेतली.
का? सगळं ठीक?
काय सांगू यार माने, माझ्या शेअर्सच्या रिलेटेड काही कंप्लेंट्स आहेत, ज्या कंपनी आणि आरटीए दोन्ही सॉल्व्हच नाही करू शकत आहेत. विचार करतोय की उद्या त्यांच्या ऑफिसमध्येच जाऊन बसतो.
हं.
ऑफिस?
नाहीतर काय यार, फार कंटाळून गेलोय.
हम्म. एक गोष्ट सांग, तू जेव्हा ऑनलाईन कुठलं सामान मागवतोस तेव्हा त्यात काही डिफेक्ट आला तर कंप्लेंट करायला कुठे जातोस?
हं. हं. काय विचारतोयस यार, अरे हल्लीच्या जमान्यात सगळं काही ऑनलाईन झालंय. कंप्लेंट सुद्धा ऑनलाईन झाली आहे. इतकंच काय, घरी बसल्या बसल्या रिटर्न आणि exchange सगळं सगळं काही होऊन जातं.
एक्झॅक्टली. अरे तसंच सेबी घेऊन आलं आहे ओ डी आर, म्हणजे ऑनलाईन डिस्प्यूट रेझोल्युशन प्लॅटफॉर्म, जिथे तू सिक्युरिटीज मार्केटशी रिलेटेड कोणतीही कंप्लेंट रजिस्टर करू शकतोस, तीही घरी बसल्या बसल्या.
हं. हं?
अच्छा.
हो, मग भले ते कोणत्या कंपनी रिलेटेड असो किंवा ब्रोकरशी किंवा म्युच्युअल फंडशी.
डीपी, आरटीए किंवा इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर रिलेटेड कंप्लेंट असेल तर?
हो हो, अरे बाबा, कोणत्याही सेबी रजिस्टर्ड इंटरमिडियरीजच्या कंप्लेंट्स. आणि माहितीये, त्यांना त्या एका टाइम लिमिटच्या आत रिझॉल्व्ह कराव्याच लागतील.
सिरियसली?
अरे हो हो, फक्त स्मार्ट ओडीआर डॉट इन वर लॉग इन करा आणि कंप्लेंट रजिस्टर करा.
काय सांगतोयस यार, ही तर कमालच होईल. म्हणजे <laughs> झंझटच संपली.
हो हो एकदम. अच्छा एक गोष्ट ऐक, तू सुट्टी घेतली आहेसच तर उद्या एक काम कर ना, वहिनींना कुठेतरी फिरायला घेऊन जा. हं? असं व्हायला नको की वहिनीच तुझी कंप्लेंट करतील.
हं.
हं? <laughs>
मिस्टर माने खूप शहाणे, नीट जाणती ओडीआर यूज करणे.
कुठे जाऊया फिरायला?